जय जय रामकृष्ण हरी. अ, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा दोन हजार पंचवीस निमित्त आजचा हा चौथ्या दिवशीचा प्रवास चालू होण्यापूर्वी इथं जागेवरची पंगत अ, ज्या सद्गुरू असताना दिली त्यांची आपण आता बाईट घेणार आहोत. आणि तत्पूर्वी आप अ, सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज मठ येथे दिंडी वास्तव्यास आहे, स सदोतीस नंबर दिंडी रथाच्या पाठीमागे. तर अ, यांच्याकडनं आपण सगळे त्यांची माहिती जाणून घेणार आहोत. नाव सांगा.
रामकृष्ण हरी. या ठिकाणी त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर अशी सदोतीस क्रमांक शिवाजीभाऊ पेखळे यांच्या अ, मार्गदर्शनाखाली आणि बरीच आमची वारकरी मंडळी आहे, लबडे पाटील असतील व व गायखे पाटील असतील, यांच्या माध्यमातून ही दिंडी दरवर्षी जात असती. आणि कैलासवासी वैकुंठवासी आमचे वडील श्री नामदेवराव सयाजी गोडसे हे कित्येक वर्ष या दिंडीची सेवा करत होते आणि त्यांचं मागल्या वर्षी अकस्मात अ, मृत्यू झाला आणि ते वैकुंठवासी झाले व त्यांच्या स्मरणार्थ या या वर्षी मला माऊलींनी अ, या ठिकाणी भोजनाची पंक्तीची मला अ, सेवा दिली. त्याच्याबद्दल मी वा सदोतीस क्रमांक दिंडीचे पेखळे महाराजांचे आणि सर्व वारकऱ्यांचे मी आभारी आहे. अ, यावर्षी जरी तुम्ही मला संधीची सेवा दिली तरी या पुढील वर्षामध्ये पण मी यासाठी नक्कीच अ, सेवा करण्याची परत प्रयत्न करतो. रामकृष्ण हरी.
थोडक्यात हे तुमचं प- अन्नदानाचं पहिलंच वर्ष होतं.
हो, पहिलंच वर्ष होते यावर्षी.
इथून पुढे अखंडित तुम्ही सेवा देणार.
अखंडित सेवा आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
त्याच दिंडीला.
हो हो.
बरं, धन्यवाद. रामकृष्ण.
रामकृष्ण.
कट.